खोबरं घेतले, कांदा घेतलाय, मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली, अद्रक, लसूण, टोमॅटो हे सगळं तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचं. थोडीशी हळदी पावडर घालायची, थोडासा घरचा मसाला, थोडी धना पावडर. तेल घालून घेतले, जरा बटर घालायचं, जिरे घालायची, तेजपत्ता, दालचिनी, कांदा घालायचा, कढीपत्ता घालायचा, अद्रक लसणाची पेस्ट घालायची. हे सगळे मसाले घालून घ्यायचे. मसाल्यांना चांगलं परतून घ्यायचं. वाटणीला मसाला घालून घ्यायचा घ्यायचं. मसाल्याला छानपैकी तेल सुटले, राजमा टाकून घेऊ. थोडंसं मीठ घालायचं, शिजवताना मीठ घाल. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडा कच्चा लसूण घालायचा, थोडी कांद्याची पात घालून घ्यायची, थोडी कस्तुरी मेथी घालायची.